शेवटी आज मी काही करून हा लुक बनवण्यासाठी वेळ काढला म्हणजे काढला आणि यासोबतच मी रीलसुद्धा बनवली. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. काल रात्री 4 वाजता बिट्टूला अचानक 103 ताप आला. त्यामुळे मी 4 ते 6 वाजेपर्यंत झोपलीच नाही. तिचा ताप कमी होत नव्हता, त्यामुळे थंड पाण्याच्या पट्ट्या, थंड पाण्याने तिचं अंग पुसून घेत होती. त्यानंतर मी झोपली. 6 ते डायरेक्ट 10 वाजता उठली. उठल्याबरोबर पहिला फेसवॉश केलं. फेसवॉश केल्यानंतर सर्व फेसवॉश माझ्या डोळ्यामध्ये गेलं, त्यामुळे पूर्ण डोळा लाल झाला आहे. डोळा बराच वेळ मी धुवून घेतला, पण तरी तो लालच राहिला. बिट्टू अजून झोपलेलीच आहे. म्हटलं चला पटकन झाडू वगैरे मारून घेऊया, ती उठण्याआधी जे काम आहेत माझे आवरून घेते. तसं तर काही आज ठरवलेलं नव्हतं की मी व्हिडिओ वगैरे बनवणार. वेळेवर मला 2 प्रमोशन आले, त्यामुळे मला पटकन कामं आवरून तयार होऊन ते व्हिडिओ बनवायचे होते. त्यांचा मला 10 वाजता फोन आला. ते म्हणाले की 1 वाजेपर्यंत ताई मला व्हिडिओ पाहिजे आणि हा चान्स मला सोडायचा नव्हता. जाऊच्या रूममध्ये सुरू आहे वालपुट्टी आणि तिकडे वालपुट्टी सुरू असल्यामुळे ते माझ्या रूममध्ये त्यांची तयारी करत आहे. मी तयारी करत आहे इथे वांग्या बटाट्याच्या भाजीची. थांब, तिला आवाज देते, थांब. बॉडी लोशन घेत आहे का ही? पायाला लाव, पायाला लाव, पायाला. चुडेल काय की? लाव. टिकली आणलीस? बापरे, माझ्या डोक्याला टिकली नाही तर नू मम्मीकडे गेली, नू मम्मीकडून टिकली आणली आणि माझ्या डोक्याला लावली. लय छान आहे ना माझं बाळ.
इकडे बघ, हे बघ, असं कर, हे व्हिडिओ असं कर.
हा, कसं करू असं?
नाही, असं नाही, असं मागे.
मग? फ्रंट.
हा.
मला टिकली लावून दिली माझ्या पिल्लूनी. लय छान आहे, लगेच डोक्याला टिकली ना. ये तो लड़की मुझे रिश्वत मांग रही है टिकली लाने की.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर अशा गप्पा गोष्टी करत आमच्या दोघींचं जेवण सुरू आहे. सोबत सासूबाई पण बसलेल्या आहेत खाली जेवायला. बिट्टूचं जेवण झालं ना की मी नो टेन्शन राहते, कारण की ती अजूनही तिच्या हाताने जेवत नाही. मी तर विचारच करते की ही कधी स्वतःच्या हाताने जेवणार कधी नाही. कारण त्यानंतर पहिला ती मी माझ्या रूममध्ये आली, विचार केला की प्रमोशनच्या व्हिडिओसाठी साडी वेअर करायची की कुर्ती. त्यानंतर म्हटलं साडी वेअर करायला आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे, कारण त्यांना फक्त अर्ध्या एका तासात एक व्हिडिओ बनवून द्यायचा होता. मग पटकन एक कुर्ती काढली, त्यासोबतच मी मॅचिंग अशी लिपस्टिक काढली. सर्व सामान बाजूला काढून ठेवलं, कारण की ज्यावेळेस मी तयारी करेन त्यावेळेस मला परत परत सामान शोधायची गरज पडायला नको. आज खूप महिन्यानंतर मी माझ्या चेहऱ्यावरती बेबी क्रीम अप्लाय करत आहे. स्किन केअर मी ह्या मगाशीच करून घेतलेला होता, त्यामुळे डायरेक्ट बीबी क्रीम अप्लाय केली आहे. बीबी क्रीम माझ्या पूर्ण चेहऱ्यावरती डॉट डॉट करून अप्लाय केली आहे आणि मी पॉन्ड्सची बीबी क्रीम यूज करते. वेळ नव्हता त्यामुळे ब्युटी ब्लेंडरने अजिबातच मी ब्लेंड नाही केले, साध्या आपल्या हातानेच ब्लेंड करून घेतली क्रीम. त्यासोबत त्याला सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर यूज केले. तुम्हाला काय वाटते, मी एवढी तयारी करेपर्यंत बिट्टू ही शांत बसली असेल का बाहेर? अजिबात नाही. माझी तयारी करेपर्यंत तिने हॉलमध्ये एवढा धुमाकूळ घातलेला होता. कॅन बाहेर होती पिण्याच्या पाण्याची, तिने पूर्ण हॉलमध्ये पसरून टाकलेलं पाणी. कॉम्पॅक्ट लावून झाल्यानंतर मी लिपस्टिक अप्लाय केली आहे.
अशा लाईट लिपस्टिक चेहऱ्याला खरंच खूप छान दिसतात. इथे माझं पूर्ण लुक कंप्लीट झाले. तो एक प्रमोशनचा व्हिडिओ बनवला. त्यानंतर मी परत कपडे चेंज केले. पहिला बिट्टूला बघायला आली, थोडंसं दाटवलं, प्रेमाने समजावून सांगितलं. तुमच्याकडे अशी काळी ओढणी आहे का एखादी
माझ्या कुठची
बांधायला? नाही आहे का?
नाही.
असेल ना, बघा ना एखादी. वागतोल्ला. अक्षय खन्नाची धुरंधर मूवी आलेली, त्यामध्ये अक्षय खन्नाचं जे गाणे आहे आणि जी एंट्री आहे ते खूप व्हायरल झाली आणि तीच रील बनवण्यासाठी मी ते तयार होत आहे. बापरे, एवढं काजळ लावून तर मी डायनच दिसत आहे. एवढं काजळ मी आधी कधीच लावलं नाही, एवढं डार्क चुडेलसारखं. आता मी हे तर झालं, काळा कुर्ता घातला. आता डोक्याला बांधायला सासूबाईला विचारलं, ते म्हणतात माझ्याकडे नाही. आता बघते माझ्या कपाटात तर काहीच नसेल. माझ्या नवऱ्याचं रिॲक्शन बघू. आत्ता आले ते कामावरून बाहेर, तर मला विचारतात कुठे गेली. काली डायन दिख रही मैं.
सही पकडे हैं.
ते काजळ बघा माझं. बराच वेळ माझा डोक्याला बांधण्यासाठी ओढणी शोधण्यामध्येच गेला. शेवटी मग मी काय केलं ना, माझ्याकडे जो स्टॉल आहे तोच मी यूज केला, जो मला आता डोक्याला बांधायचा होता. जे दुबईला लोक बांधतात ना डोक्याला, तसंच सेम मला बांधायचं होतं आणि तसला रुमाल पण माझ्याकडे नव्हता. शेवटी कंटाळून मग मी माझा स्टॉलच घेतला आणि तो माझ्या डोक्याला असा बांधायला सुरुवात केली. बाजूला मिस्टर होते जे माझा लुक बघून खूप हसत होते माझ्यावर. देशी. खरं तर त्याने जशी एंट्री घेतली तसेच एंट्रीमध्ये मला डान्स करायचा होता, पण माझा व्हिडिओ कोणी काढून देणारं नव्हतं. त्यामुळे मग मी काय केलं ना, दुसराच एक व्हिडिओ बनवला आणि काही कसे फोटो काढून घेतले.
اي والله ها.
دوس دوس عندي خوش.
हे म्युझिक जर मी थोडं अजून वाजवलं असतं तर माझ्या या व्हिडिओवर आला असता कॉपीराईट, त्यामुळे मी म्युझिक बंद करून माझा आवाज ॲड केला आहे. त्यानंतर मी अजिबात काही शूट वगैरे केला नाही, डायरेक्ट संध्याकाळचा शूट सुरू आहे. इथे आम्ही तिघी सासूना चहा पितोय. मग इथे बिट्टूला तयार केलं. बिट्टूला म्हटलं जा पप्पासोबत डॉक्टरकडे, मी इथे स्वयंपाक करते घरी. पण बिट्टू ऐकायला तयार नाही की मम्मी तू येशील तरच मी डॉक्टरकडे जाणार. शेवटी मी जशी होती तशीच चेहऱ्याला स्टॉल बांधून तिला घेऊन डॉक्टरकडे आली. खरं तर तिथेच आमचा 1.5 तास गेला, डॉक्टर आलेच नाही 1.5 तास. मग डॉक्टर आले, मेडिकल घेतलं, घरी निघालो. तिथे एक दादा पण आले होते, त्यांनी इथे क्रेयॉन्स पण दिले. घरी आल्यानंतर 5 मिनटं तर मी बसली, त्यानंतर किचनमध्ये आली. खूप भूक लागली होती म्हणून शेव खायला सुरुवात केली. आणि आता म्हटलं काय भाजीला बनव, तर शेव दिसले. चला म्हटलं आता शेवचीच भाजी बनवते, कारण की खूप वेळ झाला होता, 9 9:30 वाजत आले होते. हां, कोण आहेस तू? अरे बापरे, चुडेल! मैं डर गई चुडेल को. इथे बिट्टूला औषध आणली आहे. औषधाच्यासाठी इतकी नाटकं सुरू आहेत बिट्टूची भयंकरच, म्हणून मीनूच्या अवतीभोवती फिरत आहे. आणि 4-5 दिवस आम्ही हॉलमध्ये काढले, आता यांची बारी आहे हॉलमध्ये काढायची. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.